मी तुमचा गुरुदास शिंदे आणि आपण सुरुवात करतो आपल्या आजच्या नवीन ब्लॉगला. मी जाताना वॉकला काही व्हिडिओ बनवला नाही, म्हटलं जाऊ द्या, काय रोज रोज तेच तेच पाहत आहे. आता मी चाललो आहे घरी आणि घरून मी जाणार पाण्याला. आणि पाण्याहून आल्यावर मी होईल तयार. मग तयार झाल्यावरती मगच मग पाहू. ठीक आहे, चलो. मी रेडी झालो आहे कामावर जायला. सो आपण भेटूया कामावर. कावरे साहेब, कावरे साहेब, कावरे साहेब,
ब्लॉगर.
ढवळपुरीचे साहेब आहे ते. सो मित्रांनो, मी आलोय भाळवणीमध्ये आपल्या कामाच्या ठिकाणी आणि काल एक व्हिडिओ पाहिला ज्यामध्ये मला हे असं समजलं की तुम्ही शॉर्ट फॉर्म कॉन्टेंटच्या मागे लागा, लॉंग फॉर्म कॉन्टेंट बनवू नका आणि तुमची ग्रोथ पण लवकर होईल. तर मला मला असं वाटतं की आपण आपल्या जे ऑडियन्स आहे त्यांना लॉंग फॉर्म शॉर्ट फॉर्म दोन्ही पद्धतीने आपण मनोरंजन करायचा प्रयत्न करायचा त्यांचा, आणि तेच करायचा प्रयत्न मी करतोय. तर चालतंय, आपण आपले असे ब्लॉग येतच राहणार, त्यामुळे टेन्शन नका घेऊ. लॉंग आणि शॉर्टचं दोन्ही पण बनवूया आपण. चालतंय, चला भेटूया नंतर. आमच्या मनोरंजनासाठी हे नवीन मशीन आणलंय, नवीन काहीतरी उद्योग केलाय आमच्या सरांनी. तुम्ही पाहू शकता, दाखव. तुम्ही पाहिले की दोन मासे गोड गोड. आता कसं खायला भेटलं म्हणल्यावर गडी खुश आहेत दोघंचे दोघं. अरे अरे अरे, हा दिसतात का? वॅव. तर मित्रांनो, आम्ही चाललोय वांब्या डोंगरावर. मी कामावून आलोय. मला असं वाटतं आता जावा जरा फिरून यावा. Walk is necessary, let's go.
अजिबात नाही, ती नाही.
यायचं सांगायचं तुला शिस्तीत.
नाही, अजिबात No no.
याला माझ्या ब्लॉग मध्ये यायचं असं कोणाला चान्स भेटत नाही, याला भेटत ते कसं आहे, ज्याच्या त्याच्या नशिबात माझ्या ब्लॉग मध्ये येणं नाहीये.
अरे तर ते काय लिहिलंय चित्ता, इकडे चित्ता आहे, आपण चित्ताला भेटायला चालतो.
इकडे आहे का का तिकडे?
हा, तक तक लिहिलंय तिथं.
लेट्स देखते अभी. आता आपण पाहूया, आपल्या इथे जरा इन्फॉर्मेशन दिलेली काही गोष्टींविषयी सूचक केलेले आहे लोकांना आणि ग्रामस्थांना, तर पाहूया. तर मी कॅमेरा फिरवतो. मित्रांनो, तुम्ही पाहत असाल तर ह्या पद्धतीने आमच्या गावामध्ये लोकांना सूचित केलं आहे की बिब बिबट वावर असणाऱ्या क्षेत्रात स्थानिक लोकांनी घ्यावयाची दक्षता. म्हणजे बिबट्या जर गावात असेल तर काही लोकांनी काय दक्षता घेतली पाहिजे, कारण सध्या आहे ना ग्रामीण भागांमध्ये बिबट्यांचं प्रमाण वाढलं आहे. तर परिसरातील बिबट्या वावर असल्याने शेतीत किंवा अन्य कामासाठी शक्यतो एकटे जाऊ नये. तसे जाण्याची वेळ आल्यास रेडिओ वाजवून, मोठ्या बोलून किंवा गाणे गाऊन आपल्या अस्तित्वाची जाणीव करून द्यावी. बिबट्या सहसा माणसाजवळ येत नाही, पण त्याला कोणत्याही प्रकारचे दिवसादिवस प्रयत्न केल्यास त्या माणसावर प्राणघातक हल्ला करतो. बिबट्या दिसल्यास गावात आल्यास त्याची मागे धावू नये, त्याला गरडा घालू नये. आता बाकीची इन्फॉर्मेशन तुम्ही वाचू शकता, एवढे तरी शिकलेले आहात तुम्ही. असं आता काय
आता बिबट्याला भेटायला चाललोय.
Not mind की आपण काय विषय आहे, पण एक वॉक मारून येतो तिकडून आम्ही, काही विषय नाही. लई डोंगरावर नाही जायचं, पण खालच्या खालून. आणि कसं आहे, तिथे जशी इन्फॉर्मेशन सांगितली होती त्यानुसार भीती बाळगायची एवढी गरज नाही.
ए चल.
चालतंय, आम्ही जाऊ. मित्रांनो, जर तुम्ही माझे मागले ब्लॉग पाहिले असतील तर तुम्हाला मी दाखवलं होती एक विहीर जी की बऱ्याच दिवसापासून बंद पडली होती आणि त्या विहिरीचा पावसाळ्यात नजारा पाहू शकता तुम्ही. अगदी जमिनीलगत पाणी साचलेलं आहे या विहिरीमध्ये, साचलेलं आहे, पाणी येत नाही.
पक्ष्यांचे.
हे साचलेलं पाणी गावचं, सगळ्या गावचं येऊन साचलेलं पाणी येतं. आणि कुत्र्यांचा पण आवाज येतो, पण त्याच्यावर तुम्हाला लक्ष नाही द्यायचं, कुत्र्यांच्या आवाजाकडे लक्ष नका देऊ.
अय. हा, यांना घ्या.
आणि शेखर शेलार पंचावन्न पंचावन्न पाचशे पंचावन्न यांचे मालक, पाचशे पंचावन्न बैलगाडा संघटनेचे मालक शेखर शेलार हे आत्ताच गाडी येऊन गेलेत गवत वगैरे घेऊन.
गेले काय?
आणि आणि मला आता व्लॉगिंगमध्ये असं काहीच वाटत नाही की मी काही बोलतोय का नाही, मला काही फरकच पडत नाही, मला कोणी काय बोलावं. मी आता हे करणार म्हणजे करणार आहे, हे शेवटपर्यंत करणार. डान्स, व्हिडिओ, व्लॉगिंग, माझं काम मी सगळं एकत्र करून टाकणार आहे. पैसा एकीकडून येतोय, एकीकडून व्लॉगिंग करतोय. उद्या व्लॉगिंगमध्ये पण मला जर यश भेटलं तर मी अजून काही करू शकतो आणि अजून मी माझ्या गावासाठी काहीतरी करणार चांगलं. पण त्याच्यासाठी तुमची मला साथ पाहिजे आणि तुम्ही देणार की नाही काय माहीत नाही, पण चला माझ्या मनातून शब्द निघलेत. जर तुम्हाला खरंच वाटतं मी काहीतरी करावं तर लाईक आणि सबस्क्राईब आणि शेअर करणं विसरू नका. चालतंय. तर मित्रांनो, रोज तुम्ही पाहत असता की मी त्या साईडनी ब्लॉक वॉकला जातो मी हिवरे फाट्यावरती त्या बाजूला, पण आज मी ह्या बाजूला येतोय. आमच्या डोंगर आहे वंब्या डोंगराकडं, आणि तुम्हाला माहिती आहे की वंब्या डोंगराकडे जाताना पण एक ओढा लागतो आणि त्या ओढ्याला पण आता खूप पाणी आहे. तो मी तुम्हाला ते पाणी दाखवतो.
त्या वाड्याला जासाल आणि
आणि कसं आहे, जर तुम्ही गावाकडील माणसं असताल ना तर तुम्हाला ह्या गोष्टी खूप पाहायला आवडतील. आणि तुम्ही पाहू शकता एवढं टच पाणी भरलेलं आहे आणि पाण्याचा आवाज पण तुम्हाला येत असेल मित्रांनो. आणि हेच हीच खरी निसर्ग आहे, हाच खरं स्वर्ग आहे. गाव म्हणजे स्वर्गच आहे सगळ्यांसाठी जे गावात राहतात. ह्या गोष्टी शहरां शहरातल्या लोकांसाठी नाही आहेत, ते फक्त गावाकडेच मिळणार तुम्हाला. शहरातल्या लोकांच्या नशिबात नाही ह्या गोष्टी. बस किधर मिलेगा, इधर मिलेगा, किधर गाव में, आओ गाव में तुम.
आव आ.
मित्रांनो तुम्ही पाहू शकता, जर पाणी जलसंधारण योजनेनिमित्त हे अशा पद्धतीने खड्डे खांदले गेले होते, बरेच वर्ष झाले तसे. आणि मी जेव्हा लहान होतो, म्हणजे लहान म्हणजे मी ब- लहान नव्हतो पण मी होतो एक, माझं एक एज होतं, त्या एजमध्ये हे खड्डे खांदले गेले होते. आणि त्या खड्ड्यांचा बघा अशा पद्धतीने उ- फायदा होतोय लोकांना, शेतीमध्ये पण होतोय आणि असं प्राण्यांना पण खूप फायदा होतोय पाणी पिण्यासाठी.
हम्म. आणि प्राण्यांना, बिबट्या लोकांना.
चिपना मध्ये का तोंड घाली तू, तू तसंही खराब आहे.
ए तू अपना काम करना.
ए, मग माझं करतोय, तू मध्ये गुतू नको ना, फाटका काशी तिच्या मा.
ओय.
ते सगळ्या गावातला कचरा इथं आणून टाकला, ते खूप चुकीचं केलंय. I don't like this shit, but काय करते नाही.
हम्म.
आणि इथं पाहताय तुम्ही, आवाज येतोय पाण्याचा खुळखुळ खुळखुळ पूर्ण. आणि हा कचऱ्याचा ढीग पाहू शकता तुम्ही. हे चुकीची गोष्ट आहे, खूप नाही केली पाहिजे. माणूस आहे, माणसाला कोणी सांगितलं आणि माणसाने ऐकलं असं होईल का? नाही होणार.
अजिबात नाही.
जर होत असलं ना भाऊ, ते दाखवा मला. जे नाही करायचं माणूस तेच करतो, बरोबर आहे.
बरोबर.
खाली बघा इथं पाणी आहे असं. अं, मी जातो खाली आणि तुम्हाला दाखवतो खेकडा पाण्यामध्ये कसा चालतोय. Let's go let's go let's go let's go let's go let's go. तुम्हाला क्लोजअप देतो खेकडा.
इकडा घुसाय.
वेद्या बोल नका, फेकीन पाण्यात तुला नाही तर. मित्रांनो मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुमचं आता कसं सांगायचं मी की जर झालं असतं, जर लवकर आलो असतो घरी तर आपण नक्कीच तो निसर्ग तुम्हाला दाखवता आला असता. हे बॅक साईडला आहे माझ्या. अं, पण because of some reasons, because of darkness, I can't go there and click some beautiful clips for you. So today I am going to end there, just a little bit uh, far from me, far from me, and we will will definitely take uh, next Monday you there. English समजली नसेल तरी पण विषय नाही, पण फिलिंग पोचल्या पाहिजे माणसाची. चालतंय. ए मी बंद केलंय, चालूच नव्हतं केलं. अदर टाइम माझ्या बरोबर काय असं होतं, मी चालूच नव्हता केला कॅमेरा. तर मित्रांनो तुम्हाला सांगायचं झालं तर हा आहे आमच्या गावातील, जे की पावसाळ्यामध्ये इथं खूप पाणी वगैरे असतं. हे असं तुम्ही पाणी घेऊ शकता आणि असं तुम्ही बसू शकता इथं, असं असं बसू शकता आणि आनंद घेऊ शकता पाण्याचा. हे, हे कुठं काय बोलतात त्याला, हे कार्टून किंवा पिक्चरच्या वेगळं नाही काही, हे पिक्चरच आहे आयुष्यातला. This is what cinema is look like. आणि मजा येते. हे बघ मी इथं बसलोय, मी जो दगड फेकणार आहे तो पाण्यात दिसला पण पाहिजे, मी पण दिसलो पाहिजे आणि स्लोमो आला पाहिजे. आणि मित्रांनो तुम्ही आता, आता मी याच्यानंतर क्लिप टाकणारच टाकणारच आहे ती ब्लॉगमध्ये तुम्ही पाहता की आम्ही कशा पद्धतीने पाण्याबरोबर खेळत होतो. पण पाण्याबरोबर लय प-, प्रमाणात खेळू नका, म्हणजे काय आहे, चुकीच्या गोष्टी आहेत त्या, एवढे खेळू नका.
सर्दी.
आणि तुम्ही पाहू शकता बॅक साईडला सनसेट दिसतोय की नाही, अरे अरे अरे, आपल्या कॅमेऱ्याची क्वालिटी डल आहे जरा, त्यामुळे हा प्रॉब्लेम येतो. पण बॅक साईडला एकदमच खतरनाक सनसेट पडलेला आहे आणि त्याचा तुम्ही आनंद घेऊ शकता. पण त्यासाठी तुम्हाला यावं गावाकडे आणि हे गावाकडेच होऊ शकतं. लात घाली ना मी,
लाल गेली.
चालेल ना?
हो, चालू आहे, चालू आहे. कट कट.
अशा लोकांमुळे माझे बरेचसे व्हिडिओ तुमच्यापर्यंत नाही पोहोचले मित्रांनो, नाही तर मी ना खूप मेहनत घेत असतो.
हा.
काय दलिबद्री सारखे.
हम्म.
अरे बुसाळ्या. हम्म, तू झाला तन्मयचा, तू तन्मय टू पॉईंट ओ. तुम्ही जर तन्मयला माहित नसेल तुम्हाला, तन्मय तुम्हाला माहित नसेल, सॉरी मला कसं कधी ना असं हे तोंड पाहून माझे शब्द सुटत नाही तोंडातून.
हा.
पण तन्मय जर तुम्हाला माहित नसेल तर आपल्या नेक्स्ट आपल्या बॅक आपल्या प्रिव्हियस व्लॉगमध्ये तो आलेला आहे.
हम्म, सुटत नाही. हा.
जर जा आणि तन्मयला पहा कसा आहे तन्मय. ओके, गुड नाईट मित्रांनो, कारण मी रात्री तुम्हाला गुड नाईट बोलू शकलो नाही, त्यामुळे तुम्हाला कालच्या रात्रीसाठी केलेलं हे गुड नाईट आहे. आणि आपला ब्लॉग एवढाच असणार आहे आजच्यासाठी सांगतोय.